नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता सातवी विषय मराठी यामध्ये आज आपण पाठ क्रमांक दोन स्वप्न विकणारा माणूस या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. मला आशा आहे तुम्ही सर्वांनी हा पाठ समजून घेतला असेल. आज आपण या पाठाचा स्वाध्याय पाहण्यापूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण तुम्हाला या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. तर आता आपण स्वाध्यायाला सुरू करूया. पहा स्वाध्याय प्रश्न पहिला आहे, तुमचे मत स्पष्ट करा. यामध्ये अ प्रश्न आहे, गावात येणाऱ्या माणसांना गावकरी स्वप्नविक्या म्हणत. पहा, गावात येणाऱ्या माणसाला गावकरी स्वप्नविक्या का म्हणत? उत्तर देऊया. घोड्यावर बसून गावात येणारा माणूस वेगवेगळ्या गोष्टी सांगून गावकऱ्यामध्ये उत्साह पेरत असे. त्याच्या बोलण्यात गावकरी स्वतःला हरवून जायचे. त्याच्या गोष्टींनी गावकरी थोड्या काळापुरते आपले दुःख विसरत. गोड गोड बोलून तो जणू स्वप्नच गावकऱ्यांच्या डोळ्यात उतरून जात असे, म्हणून गावकरी त्याला स्वप्नविक्या म्हणत. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न आ, स्वप्न विकणाऱ्या माणसाचा गावात येण्यामागचा उद्देश. आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, गावातील लोकांना एकत्रित करणे, आपले अनुभव सांगावेत, आपल्या जवळचे ज्ञान दुसऱ्यांना द्यावे, दुसऱ्यांना आनंद द्यावा, लोकांची सेवा करावी, हा स्वप्न विकणाऱ्या माणसांचा गावात येण्यामागचा उद्देश होता. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न दुसरा आहे, स्वप्न विकणाऱ्या माणसाचे खालील मुद्द्यांच्या आधारे दोन दोन वाक्यात वर्णन करा. आता स्वप्न विकणारा माणूस आहे, त्याचे काही वैशिष्ट्ये दिलेले आहेत पहा, त्याचा पेहराव, त्याचे बोलणे, त्याचे स्वप्न. तर आपल्याला याविषयी दोन दोन वाक्य लिहायचे आहेत. आता आपण त्याचा पेहराव याच्याविषयी लिहू. पहा, त्याचा पेहराव तलम रेशमी धोतर, त्यावर रेशमी जरीचा सैलसर कुर्ता, डोक्याला लाल पांढरा फेटा, डोळ्यावर चष्मा व पायात चामडी बूट असा त्याचा पेहराव होता. आता त्याचे बोलणे याविषयी लिहूया आपण. पहा, बोलणे, त्याने अनुभवले समृद्ध विश्व तो वेगवेगळ्या गोष्टींनी रंगवून व फुलवून सांगत असे. त्याच्या बोलण्यात गंमत, कुतूहल असायचे. त्याचे बडबडणे दिलखेचक होते. अशा प्रकारे आपण त्याच्या बोलण्याविषयी लिहू शकतो. त्यानंतर त्याचे स्वप्न पहा, आपले अनुभव इतरांना सांगावे, आपल्या जवळचे ज्ञान इतरांना द्यावे, दुसऱ्यांना आनंद द्यावा, लोकांची सेवा करावी, अशा प्रकारे त्याचं स्वप्न असायचं. अशा प्रकारे या प्रश्न दोनचं आपण उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न तिसरा, खालील आकृती पूर्ण करा. या ठिकाणी पहा आपल्याला स्वप्नाविषयी लेखकाचे मत, स्वप्नाविषयी इतरांचे मत आणि स्वप्न विकणाऱ्या माणसाजवळील वाटोळीतील वस्तू याविषयी आपल्याला काय करायचे आहे, माहिती करायची आहे, लिहायची आहे आणि ही आकृती पूर्ण करायची आहे. तर आता आपण अ स्वप्नाविषयी लेखकाचे काय मत होतं ते लिहूया.
पहा, स्वप्नाविषयी लेखकाचे मत. यामध्ये ज्यांच्याकडे तीव्र संवेदनशील मन असते ती माणसं आपल्या स्वप्नपूर्तीसाठी वाटेल ते करतात. त्यानंतर माणसाला स्वप्ने बघता आली पाहिजे. ज्याला स्वप्ने बघता येत नाही तो माणूसच नाही. बिना ध्यासने बिना धडपडीशिवाय असलेली स्वप्नाळू वृत्ती घातक असते. स्वप्ना स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःला इतरांपासून दूर करतात. जे स्वप्न आपल्याला समृद्ध करतं ते बघण्यासाठी संवेदनशील मन असावे लागते. अशा प्रकारे आपण प्रश्न अ स्वप्नाविषयी लेखकाचे मत लिहू शकतो. त्यानंतर प्रश्न आ आहे पहा, स्वप्नाविषयी इतरांचे मत काय होते त्याविषयी आता माहिती लिहायची आहे. पहा, स्वप्नाविषयी इतरांचे मत नुसती बघता आली पाहिजेत असं नाही, तर ती पूर्ण कशी होतील याचा देखील विचार करता आला पाहिजे. माणसांना स्वप्न बघता आली पाहिजेत. स्वप्न ही निर्माण करावी लागतात की ती उत्पन्न होतात हे आपल्याला माहीत नाही. आणि कुणी कुणी तर स्वप्नांना भलतंच तुच्छ लेखतात. भलती सलती स्वप्न पाहू नकोस असा सल्ला देखील देतात. अशा प्रकारे आपल्याला स्वप्नाविषयी इतरांचं मत लिहिता येते. त्यानंतर पुढे आहे बघा, स्वप्न विकऱ्या विकणाऱ्या माणसाजवळील गाठोड्यातील वस्तू कोणकोणत्या होत्या. आता आपल्याला त्या वस्तूंची नावं लिहायची आहेत. पहा, ई खोबरे, खारीक, सुपारी, किसमिस, वेलदोडे, बदाम, काजू अशा स्वप्न विकणाऱ्या माणसाजवळील गाठोड्यातील वस्तू होत्या. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहू शकतो. त्यानंतर पुढील तक्ता आहे पहा, स्वप्न विकणाऱ्यांचे किस्से आणि ऐकणाऱ्याचे फायदे. आता याविषयी आपल्याला माहिती लिहायची आहे.
यामध्ये स्वप्न विकणाऱ्याच्या किस्स्यामध्ये अनुभवाने समृद्ध व स्वप्नात गुंगविणारे त्याचे किस्से असायचे. तर ऐकणाऱ्याचे फायद्यामध्ये एक आहे निरनिराळ्या प्रांताची व रीतिरिवाजाची माहिती मिळायची आणि दोन आहे स्वप्नात आहेत असे वाटायचे. अशा प्रकारे आपण स्वप्न विकणाऱ्याचे किस्से व ऐकणाऱ्याचे फायदे या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, स्वप्न विकणारा माणूस गावात आल्यापासून गाठोडे सोडेपर्यंतच्या घटनाचा ओघ तक्ता तयार करा. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया.
यामध्ये आपल्याला एक दिलेला आहे पिंपळाच्या पारावर थांबणे. नंतर आपण लिहू शकतो पुढे पारावर असलेल्या लोखंडी कडेला घोडा बांधणे, पारावर लोकांचा गराडा जमविणे आणि चामडी पिशवीतील पाणी पिणे व ऐटीत पारावर बसणे. त्यानंतर जमलेल्या लोकांना वेगवेगळे मजेदार किस्से रंगवून सांगणे. आणखी आपल्याला काय लिहिता ते पहा, सोबत मखमली गाठोडे हळूच सोडणे, नंतर गप्पामध्ये गावकऱ्यांना मंत्रमुग्ध करून स्वप्नात नेणे. अशा प्रकारे आपण ओघ तक्ता बनवू शकतो की स्वप्न विकणारा माणूस गावात आल्यापासून गाठोडे सोडेपर्यंतच्या घटनाचा आपण ओघ तक्ता तयार करता येतो. त्यानंतर पुढील प्रश्न आहे पहा, कल्पना करा व लिहा. प्रश्न पाचवा आहे. प्रश्न काय आहे पहा, स्वप्न विकणारा माणूस तुम्हाला भेटला आहे आणि त्याच्याशी तुमचा संवाद झाला आहे, तर आता तुम्ही कसा संवाद करतील त्याविषयी आपण माहिती लिहायची आहे. तर आता या ठिकाणी पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला संवाद लिहायचा आहे. तर संवाद लिहिताना दोन किंवा तीन माणसामध्ये तो संवाद चालत असतो. तर आता आपण उदाहरण म्हणून इथे एक संवाद घेऊया. पहा, उत्तर लिहिताना समजा तुम्ही आहेत, आता तुमचं नाव लिहायचं आहे काय त्या ठिकाणी, पहा त्याला काय म्हणायचं, नमस्ते भाऊसाहेब, कसे आहात? मग तो काय म्हणेल आपल्याला, तो तो वेगळ्या त्याची बोलण्याची लकब वेगळी, मग तो काय म्हणेल, स्वप्नविक्या राम राम, मी मजेत आहे. मग आपण काय बोलायचं, खूप दिवसांनी आज येणं केलं. त्यावेळेस स्वप्नविक्या त्यावर काय उत्तर देईल पहा, हो खरं आहे, थोडं कामात गुंतलो होतो किंवा मी दुसऱ्या गावामध्ये फिरत होतो. मग मग आपण त्याला म्हणायचं, मी तुला एक विचारू का? तो स्वप्नविक्या काय म्हणेल, विचार बरं, काय विचारायचे तुला. मग आपण त्याला सांगायचं, तुम्ही असं गाठोडं घेऊन का फिरता? आपला प्रश्न पडला त्याच्या गाठोड्याविषयी, असा संवाद करायचा आहे. मग तो स्वप्नविक्या म्हणेल, प्रवास घडतो, वेगवेगळा प्रदेश पाहायला मिळतो, ओळखी होतात. त्यानंतर तुम्ही गावकरी तुम्हाला स्वप्न विक्या म्हणतात हे तुम्हाला माहित आहे का? आपण त्यांना प्रश्न विचारायचा. त्यावर तो काय उत्तर देईल पहा, खरं सांगू का, मी स्वप्न विकत नाही, अनुभव सांगतो, ज्ञान देतो, मन मुरत, त्यामुळे माणसं आनंदी राहतात, स्वप्नात रमतात, मला लोकांची सेवा करायला मिळते. त्यानंतर आपण आपण बोलायचं आहे, फार महान काम करता तुम्ही. त्यावेळेस स्वप्न विक्या काय म्हणेल, महान काही नाही, जमेल तेवढे करतो. मग आपण त्याला सांगायचं की तू जो आम्हाला हसवतो, तू जे आम्हाला ज्ञान देतो, त्यामुळे परमेश्वर तुला उदंड आरोग्य आयुष्य देवो आणि तुझ्या सर्व इच्छा पूर्ण हो, राम राम किंवा नमस्ते. अशा प्रकारे आपण काय करायचं आहे, हा संवाद काय करायचा आहे, पूर्ण करायचा आहे. त्यानंतर पुढे पहा, खाली एक प्रश्न दिलेला आहे, चर्चा करूयामध्ये. झोपेत असताना आपणास स्वप्न का पडत असतील याबाबत विचार करा. घरातील मोठ्या व्यक्तीशी किंवा मित्राबरोबर याविषयी चर्चा करा. आता आपणा सर्वांना बघा स्वप्न पडत असतात आपण झोपल्याच्या नंतर, मग हे स्वप्न का पडतात तर याविषयी आपण मोठ्या व्यक्तीशी चर्चा करायची आहे. तर पहा, आता कल्पना करून लिहूया आपण. आता समजा तुम्ही आहेत, ताई, आई, बाबा झोपेत असताना आम्हाला स्वप्न का पडत असतील असं आपण आई बाबांना आणि ताईला प्रश्न विचारतो. त्यावेळेस ते काय म्हणतील, ताई अरे आपण आपल्या मनात ज्या गोष्टीचे चिंतन करत असतो त्या कधी कधी स्वप्नात दिसतात. म्हणून तर म्हणतात बघा, एक मन आहे, मनी वसे ते सपने दिसे. बरं, आईला विचारा, आई काय सांगेल पहा, ज्या गोष्टीची आपल्याला ओढ वाटते त्या गोष्टी आपल्याला स्वप्नातून दिसत असतात. आणि बाबा काय सांगतील, एखाद्या घटनेचा प्रसंगाचा आपल्या मनावर गडद परिणाम झाला असतो, त्याचा आविष्कार स्वप्नात होत असतो. अशा प्रकारे आपण स्वप्नाविषयी संवाद लिहू शकतो किंवा कल्पना करून लिहू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपला पाठ क्रमांक दोन स्वप्न विकणारा माणूस या पाठाचा स्वाध्याय आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय मराठी पाठ क्रमांक दोन स्वप्न विकणारा माणूस या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ आवडणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.